मीरा रोड रेल्वे स्थानक जवळील शॉपिंग सेंटरमध्ये एका व्यक्तीची गोळी झाडून हत्या केल्याची घटना घडली. या घटनेने पूर्ण मुंबई शहर हादरले. सबरीद अन्सारी उर्फ सोनू, वय वर्ष 35 असे मृत व्यक्तीचे नाव आहे. हा साहित्य विकायचा. शुक्रवारी रात्री 9:30 ते 10च्या सुमारास दुकान बंद करून सबरीद हा बाहेर उभा होता. त्याचवेळी चेहऱ्यावर कपडा गुंडाळलेल्या हल्लेखोराने जवळून सबरीद याच्या डोक्यात गोळी घातली व त्याचा तेथेच मृत्यू झाला. गोळीबार झालेल्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गोळीबार करून हल्लेखोर हा पसार झाला असून स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखा हल्लेखोराचा शोध घेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सबरीद हा एका गुन्ह्यात साक्षीदार होता. त्याला धमक्या दिल्या जात होत्या, अशी तक्रार त्याने पोलिसात केलेली होती. त्यामागे त्याच भागातील युसुफ नावाच्या इसमाचे नाव आहे. युसुफकडून जीवाला धोका असल्याच्या तक्रारी केल्या होत्या, असे घटनाजवळ जमलेल्या मंडळींनी सांगितले. दरम्यान पोलीस हे संशयित युसुफ नावाच्या इसमाचा शोध घेत आहे.